नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मराठा हॉटेल येथे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलीचा विवाह सोहळा संपन्न. बाळापूर तालुक्यातील शेळद फाटा येथे असलेल्या मराठा हॉटेल येथे हॉटेलचे संचालक मुरलीधर राऊत यांच्या सहकाऱ्यांना लाभलं. मुलीचे लग्न आणि तिचे कन्यादान हा बापाच्या आयुष्यातील कसोटीचा प्रसंग म्हणून नेहमीच वर्णिला जातो. नियतीने ज्या मुलींचे पितृछत्र हिरावून घेतले त्या मुली ही वेदना अधिक जाणू शकतात. असाच आज दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी एक प्रसंग मराठा हॉटेल येथे घडला. ची सौका शेजल तिचे वडील स्वर्गीय राजेश वानखडे, राहणार टाकळी, तालुका बाळापूर. वडिलांचे छत्र हिरावले गेलेले. मुलगी मोठी झाली. तिचे मामा यांनी तिच्या लग्नासाठी वर संशोधन सुरू केले. खापरखेड, तालुका तेल्हारा येथील स्वर्गीय रामेश्वर पोटे यांचे चिरंजीव प्रवीण यांच्या स्थळाचा होकार आला असून हा विवाह पार पडण्याचं आम्हाला भाग्य लाभलं. या सोहळ्यात बक्षीसाहेब उपविभागीय अधिकारी, PT Patil सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक, वैभव फरतारे तहसीलदार, अनिल जुमडे साहेब पोलीस निरीक्षक, माननीय हरिभक्तपरायण बंडू नाना पजई नायब तहसीलदार, सय्यद साहेब, गोपाल सेठ झुंझुनवाला यांनी आशीर्वाद देण्यासाठी प्रमुख उपस्थिती लाभली होती. कन्यादान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणून हिंदू संस्कृतीत मानले जाते. कन्यादान करण्याचा योग राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांचा आला. त्यांनीही वधूपित्याची भूमिका बजावत कन्यादान करून वधूला दक्षिणा देऊन आजीवन लक्ष देण्याचे वचन देऊन जावयाच्या सुपूर्द केली. या सोहळ्यासाठी रमेश मामा ठाकरे, श्रीकांत धानोकर, राजूभाऊ हिवरकर, विजय वाघ, पुरुषोत्तम मांगटे पाटील, माधव घोगरे, जगदीश पाटील, निलेश हाडोळे, अमोल जामोदे, महेश आंबेकर, सुधीर कांबेकर, श्रीकृष्ण इंगळे, मधुकर लांडे, माऊली शिवलकर, सौ पद्मजा मानकर, शुभम धानोकर, जढाळ महाराज यांनी विवाह पूर्णतःवास नेण्यासाठी परिश्रम घेतले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.